सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर टायटल बघून तुम्हाला लक्षात आलं असेल की अरे हा असा काही टॉपिक आहे की स्वामींची सेवा करायची तर मग मी मग ती गुप्त पद्धतीने करायची. गुप्त पद्धतीने म्हणजे काय करायचं, काय करायचं आपल्याला, काय कोणत्या गोष्टी करायला हव्या आणि त्याचे असे अगणित फायदे, अगणित गोष्टी कोणत्या असतील आपण त्या करू शकतो. तर बघा, सगळ्यांना आवडतं, सगळ्यांना आवडतं. जसं आपण बरेचसे व्हिडिओज, माझे दोन तीन व्हिडिओज मागचे मी ते टाकलेले आहे, ज्यामध्ये चांगल्या रीतीने चांगल्या पद्धतीने आपण जो विचार करतो त्याबद्दलचं आपण त्यामध्ये एक व्यवस्थित एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे. पण स्वामींची सेवा आपण जी काही करतो, ज्यामध्ये नामजप असेल, तारक मंत्र असेल, स स्वामीचरित्र सारामृत असेल, गुरुचरित्र पारायण असेल किंवा कोणत्याही मंत्रस्तोत्राचं पठण असेल, कोणतंही काही असू शकतं, असं काही नाही. पण त्याचबरोबर ती गुप्त पद्धतीने का करावी? मी तुम्हाला माझ्या अनेक व्हिडिओमध्ये सांगते की मी काय सेवा करते हे तुम्हाला मी सांगते का? मी कधीच सांगत नाही की मी गुरुचरित्र पारायण केलं, मी हे केलं, मी हे केलं, मी ते केलं, मी असं केलं, मी तसं केलं. मी कधीच सांगत नाही, मी कधी शेअरही करत नाही. का करत नाही? फक्त तुम्हाला कधी पूजा मांडणी वगैरे काही असेल तर ते दाखवते, पण मी काय काय केलं, काय काय वाचलं हे कधीच मी सांगत नाही, शेअर करत नाही. कधी कुठला म्हणजे व्लॉग असू दे किंवा काय. कारण काय असतं ना, आपण ज्या काही सेवा करतो त्या सेवा आपल्याला गुप्त पद्धतीनेच करायच्या असतात. आजकालचा माध्यम मी माझ्या कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आजकाल हा माध्यम जो आहे यूट्यूब व्हिडिओज, टी व्ही या माध्यमातून नुसता ह्याचा प्रचार होतोय, नुसता ह्याचा म्हणजे आपण म्हणतो ना की फक्त आणि फक्त माणसाला प्रसिद्धीचा प्रचार करण्यासाठी ह्या माध्यमाचा लोक लोक वापर करतायत की अरे ती व्यक्ती करते तर मग मी करू का नाही करू शकत, ती व्यक्ती करते मग मी का नाही करू शकत. आणि त्यामुळे तो पण व्यक्ती तेच करतो, पण त्याचा मार्ग तिथपर्यंत आलेला नसतो किंवा त्याचं त्याचा ध्येय तिथपर्यंत गेलेलं नसतं किंवा त्याचं नॉलेज तिथपर्यंत गेलेलं नसतं. पण ती व्यक्ती करते म्हणून मलाही करायचं असं म्हणून ती सेवा केली जाते, पण त्या सेवेचं फळ होत नाही. मी तुम्हाला खरं सांगू, एक खरा स्वामी भक्त आहे ना, तो एखादा खरा स्वामी भक्त असाही असू शकतो, तो दिवसभरात कधीच माळ घेऊन बसत नाही, कधीच तारक मंत्र म्हणत नाही, कधीच सारामृत वाचत नाही, पण तरीही तो कट्टर स्वामी भक्त आहे. का? कारण जेव्हाही कधी तो उठणार, बसणार, खाणार, पिणार, काहीही करणार तेव्हा तो स्वामींचं नाव घेणार आहे. स्वामी असं झालं, काही झालं, स्वामी असं, म्हणजे कसं होतं ना. आणि मी तुम्हाला असं सांगते की असे खूप गोष्ट, खूप लोकं आहेत, मी स्वतः अशा लोकांना भेटते जे काही झालं की स्वामी, काही झालं की स्वामी. म्हणजे ते लोकं त्यांच्या घरामध्ये माळ घेऊन बसत असतील की नाही माहिती नाही, सारामृत वाचत असतील की नाही माहिती नाही, जप करत असतील की नाही माहिती नाही, तारक मंत्र म्हणत असतील की माहिती नाही, पण ती लोकं उठता बसता खाता पिता बोलता ऐकता सगळ्या वेळेस नुसतं स्वामी स्वामी करत असतात.
कारण सेवा आपण ज्या काही करतो, पूजाविधी, मंत्र उपचार, ज्या काही ज्या आपण काही गोष्टी करतो त्या गुप्त पद्धतीनेच करायला पाहिजे. त्याचे आता फायदे काय आहे? तर फायदे म्हणजे कुठली गोष्ट आपण फायद्यासाठीच करायची का हो, असं नसतं. फायद्यासाठी नुसती गोष्ट करायची नसते, तर सेवा ही आपल्या कुकर्मांना वाटी लावायसाठी करायची असते. आपण आपल्या पूर्वजन्मात, आपण आपल्या ह्या जन्मात जे काही वाईट कर्म केलेले आहे त्यांना मार्गी लावण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. आणि ही सेवा जर का कोणी कोणाला सांगत सांगत जर का केली तर ती सेवा मोजल्या जात नाही असं सांगितलं जातं, असं म्हटलं जातं. आणि ती सेवा जर का तुम्ही जग जाहीर करत करत अरे मी हे करते, अरे मी ते करते, अरे मी ते करते, अरे मी ते करते असं सांगत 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 केलं तर तुमच्या त्या सेवेला काहीही एक उपयोग नाही. त्या सेवेला काहीही असं हे होत नाही की तुम्हाला त्या सेवेचा काही उल्लेख होणार, त्याचा उपाय येणार, म्हणजे त्याचा <coughs> तुम्हाला फायदा होणार. तर अशासाठी अशासाठी मी तुम्हाला सांगते की जी काही सेवा तुम्ही करता मग त्या सेवेमध्ये तुम्ही साधं फक्त व दिवसभरातनं फक्त एकदा स्वामींचं नाव घेत असाल, एकदा स्वामींकडे हात जोडत असाल तरीसुद्धा ती सुद्धा सेवा की अरे मी रोज आहे ना ऑफिसला जाताना स्वामींसमोर फक्त हात जोडून जातो, मला नाही जमत बाबा ते सारामृत वाचायला आणि हे करायला, पण मी स्वामींसमोर बोलतो रोज की स्वामी मला एवढं सगळं नाही होत, पण मी तुमच्याकडे ना माझं मा हात जोडून जातो. मग तुम्ही जे फक्त हात जोडतात ना ते पण त्यामध्ये धरलं जाणार नाही, कारण तुम्ही ते जग जाहीर करतात. तर जग जाहीर करायचं नाही, जग जाहीर तुम्हाला कोणतीच गोष्ट करायची नसते. इन केस तुम्हाला कोणाला मदत करायची तर तुम्ही त्यांना सांगू शकता की तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, पण मी असं करते म्हणून तुम्ही तसं करा असं नाही, किंवा मी हे केलंय म्हणून मला हे अनुभव आलाय म्हणून तुम्ही पण करून बघा म्हणून तुम्हालाही अनुभव येईल असं होणार नाही. कारण तुमचे प्रारब्ध, तुमचे कर्म, तुमचे भोग कसे आहे हे त्या व्यक्तीवर लागू होणार नाही, कारण त्या व्यक्तीची लाईफ वेगळी आहे. आपण म्हणतो ना एव्हरी चाइल्ड is unique, तसं एव्हरी पर्सन is unique, तसंच हर एक व्यक्ती वेगळा आहे, हर एक व्यक्तीची लाईफस्टाईल वेगळी आहे, हर एक व्यक्तीचं आचरण वेगळं आहे. त्यामुळे हर हर एक व्यक्तीचं तुम्हाला सांगते त्याचं जगही वेगळं आहे, त्याची त्याची जी जगण्याची जी इच्छा वेगळी आहे, त्याची त्याची सगळ्याच गोष्टी वेगळ्या आहेत. त्यामुळे यांनी अकरा पारायणं केले म्हणून त्यांनीही अकरा काय बारा पारायणं केले की त्याला तसाच फळ मिळणार आहे असं होत नाही. त्यामुळे कुठलीही सेवा करताना मनोभावे करा, जग जाहीर करून न करत बसू नका. कारण बायकांना खूप सवय असते, अगदी बाहेर संध्याकाळी मग गप्पा गोष्टी करायला लागल्या किंवा दहा अकरा वाजता सगळी कामं उरकली, बारा वाजता मग गप्पा गोष्टी करायला लागल्या की अरे आज ना खूप काम होतं तरी पण स्वामींनी ना माझ्याकडनं सारामृत वाचूनच घेतलं. अरे काय गरज आहे तुम्हाला सांगायची सारामृत वाचून घेतलं का काय घेतलं, हे तुम्ही तुमचं ठरवा ना, काय गरज आहे सगळं सगळं तसं हे बोलत बसायची. तर असं नाही आहे. आता ह्याचे फायदे फायदे मी काय सांगणार आहे तुम्हाला, तर त्याने तुम्हाला एक एक पॉझिटिव्हिटी मिळेल. आता ते फायदे काय आहेत तर तुम्हाला सांगते. गुप्तपणे केल्याचे फायदे असे आहेत की जी काही तुम्ही सेवा करता त्याचे पॉझिटिव्ह शंभर टक्के तर तुम्हाला रिझल्ट्स मिळतात. रिझल्ट्स कसे? अनुभव प्रचिती ह्यामध्ये नाही. रिझल्ट्स म्हणजे तुमच्या आचरणामध्ये पॉझिटिव्हिटी येते, तुमच्या विचारसरणीमध्ये पॉझिटिव्हिटी येते, तुमच्या बोलण्या चालण्यामध्ये पॉझिटिव्हिटी येते, तुमच्या सगळ्या गोष्टींमध्ये एक शंभर टक्के तुम्हाला एक खूप असा चांगला अनुभव यायला लागतो आणि तुम्हाला तुमच्या मागे चांगल्या चांगल्या गोष्टी घडायला लागतात. आणि तुमच्या तुम्ही तुमच्या मागच्या लाईफमध्ये किंवा ह्या लाईफमध्ये जे काही कुकर्म केलेले असतील ते पुसट होत जातात. म्हणून असं म्हटलं जातं की जी काही आपण सेवा करतो ती सेवा जी आहे ती सेवा आपण अशी करावी, एवढी करावी की ती सेवा संपत म्हणजे करता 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 आपण थकलो नाही पाहिजे, दमलो नाही पाहिजे. अगदी आज थोडी झाली तरी चालेल, पुढे दुसऱ्या दिवशी अजून करा, अशा पद्धतीने तुम्ही करायला हवी. कारण त्याने तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळतात, चांगल्या गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात. असं म्हणतात ना, जेव्हा आपण नेगेटिव्हिटी बघतो किंवा नेगेटिव्हिटी करतो तेव्हा नकारात्मकच गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट होतात. पण जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी करतात तेव्हा पॉझिटिव्हच गोष्टी तुम्हाला अट्रॅक्ट होतात. म्हणून ही गोष्ट एक महत्त्वाची. एक एक भक्ताचं उदाहरण मी देईल. एक भक्त होते, ते गायत्री मंत्राचा खूप जप करायचे, खूप जप करायचे, इतका जप करायचे की त्यांना अशी इच्छा होती की गायत्री माता त्यांच्यावर प्रसन्न व्हावी. मग त्यांनी अकरा तप गायत्री गायत्री माते मातेचं जप केलं आणि त्यानंतर तरीही ते त्या गायत्री माता प्रसन्न झाल्या नाही. मग त्यांनी शेवटी तिथे ही वेळ सोडली आणि ते म्हणले की मी एवढं तप केलं तरी गायत्री माता मला प्रसन्न झाली नाही, तर मी माझी सेवा आता थांबवतो. तर त्यांना नंतर कोणीतरी भेटतात आणि ते त्यांना सांगतात की तू तुझं तप थांबवू नको, तू तुझं तप जे आहे ते कायम ते चालू ठेव, कारण तुला अजून भरपूर काही गोष्टी अनुभवायच्या आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार ते परत ते ते करतात, ते तरी ते करतात, पण त्यां तोपर्यंत सुद्धा त्यांना गायत्री मातेचं गायत्री मातेचं जे आहे ते दर्शन होत नाही, त्यांना दर्शन देत नाही. पण एकदा त्यांच्या स्वप्नात येऊन येऊन गायत्री माता त्यांना सांगते की तुझी वेळ आलेली आहे, आता मी तुला लवकरच भेटायला येणार आहे. अशा पद्धतीने त्यांना ते स्वप्नात येते आणि सांगते. आणि नंतर लवकरच जेव्हा गायत्री माता त्यांना दर्शन देते तेव्हा ते त्यांना विचारतात की माता, मी एवढे तप केले तुझ्यासाठी, तू तेव्हा मला जेव्हा गरज होती तू तेव्हा मला दर्शन दिलं नाही, आणि आज माझी सगळी गरज जी आहे, माझी सगळी जी गोष्ट आहे ती सगळी संपलेली आहे, फक्त आता माझ्या जीवनात फक्त बाकी काही नाही पण हेच करायचं आहे, मला फक्त अध्यात्मच अध्यात्माच्याच मार्गात यायचं आहे. आणि आज जेव्हा मी आलो तेव्हा मला माझ्या गरजा मला काही नको, पण तेव्हा तू येऊन माझा काहीच फायदा झालेला नाही आहे. तर गायत्री माता तेव्हा सांगते की तुझ्या फायद्याचा ह्यावर नाही आहे, आतापर्यंत तू जो काही तप केला तो तुझ्या मागच्या जन्मीच्या कुकर्माला नष्ट करण्यासाठी तो तू केला. तुझ्या हाताने जे कुकर्म झाले होते, तुझ्या हाताने जे काही पाप घडले होते त्या पापाला नष्ट करण्यासाठी तुझे ते अकरा तप करून घेतल्या गेले. आणि त्यानंतर जेव्हा तुला गरज वाटली त्या तुझ्या गरजांसाठी तुला परत तप करायला लागले आणि त्यामुळे तू बाकीच्या गोष्टींमध्ये न अडकावं आणि प्रपंच ह्या सगळ्या गोष्टींमध्ये न अडकून अध्यात्मामध्ये यावं, ह्यासाठी तुला हे तप करायला मिळाले. कारण ह्याने तुला अजून चांगली अनुभूती येणार आहे आणि अजून चांगल्या गोष्टी तुझ्या मार्गावर येणार आहे, म्हणून तुला ह्यावर हो ह्यापर्यंत या वेळेपर्यंत यावं लागलं. कारण तुझा जो मागचा कुकर्म होता त्याचा वाटा खूप मोठा होता आणि त्या वाट्याला मार्गी लावत लावत तुला अकरा तप सोसावे लागले. पण त्यानंतर माझं दर्शन घेण्यासाठी, माझं दर्शन होण्यासाठी तुला परत ती यात्रा जी आहे, तपाची यात्रा जी आहे ती परत सुरू करावी लागली, म्हणून तुला आत्ता मी दर्शन देऊ शकले. तर ह्यामधनं कसं असतं की जोपर्यंत आपले वाईट कर्म, आपल्या वाईट गोष्टी सगळ्या संपत नाही, त्यावर पांघरूण घातल्या जात नाही, त्या ते पूर्णपणे पुसल्या जात नाही, तोपर्यंत आपल्याला कुठलीच आपल्या मनातली गोष्ट, आपली आवडीची गोष्ट, आपल्याला हवी ती गोष्ट मिळत नाही. आपण म्हणतो ना, स्वामी काय हो तुम्ही, मी एवढी सेवा करते, <coughs> मी एवढे पा <coughs> सॉरी मी एवढे पारायण करते, मी एवढ्या सगळ्या गोष्टी करते, तरी तुम्ही मला काहीच फरक पडत म्हणजे हे नाही देत. तर मे बी तुमची अजून वेळ आलेली नाही, तुमचा तो तप अजून संपलेला नाही आहे. पण काही काही लोकांना अगदी कमी वयात खूप उच्च कोटीचं त्यांना अनुभव किंवा त्यांना लक्झुरियस लाईफ मिळते, पण काही काही जणांना नाही मिळत, कारण त्यांना त्यांच्या मागची भोग भोगायला कारण थोडा अजून वेळ, अजून एक वर्ष, अजून दोन वर्ष, अजून तीन वर्ष, अजून पाच वर्ष असू शकतात, पण एका वेळेनंतर त्यांना ती गोष्ट नक्कीच मिळते. ठीक आहे, लाईफमधले थोडेसे कमी दिवस तुम्हाला मिळतील, पण असे काही मिळतील ना ते खूप सुंदर असतील. जसं मी तुम्हाला कालच एक अनुभव सांगितला, काय अनुभव नाही, एक गोष्ट सांगितली की स्वामी आपल्यासाठी, म्हणजे आपण काय इच्छा करतो की आपल्याला एक स्वामींनी एक गुलाब, म्हणजे एक गुलाब एवढी इच्छा आपली असते, पण स्वामींची इच्छा काय असते की पूर्णपणे एक गुलदस्ता आपल्याला मिळणार आहे. म्हणजे स्वामी आपल्याला पूर्णपणे एक गुलदस्ता देणार आहे, एक पूर्ण बुके देणार आहे. पण तुम्ही कशाची मागणी करताय? तुम्ही फक्त एक गुलाबाची मागणी करताय. स्वामी अगदी पन्नास गुलाबांचा गुलदस्ता तुम्हाला द्यायला बसलेत आणि तुम्ही एक गुलाब घेऊन काय करणार आहे? त्यामुळे बघा, अशा सगळ्या गोष्टी असतात. यामुळेच गुप्त पद्धतीने आपल्याला सेवा करायच्या असतात. काही नाही, स्वामी नाम जपत राहा दिवसभरात, लक्ष काय कोटी काय, कितीही स्वामी जप करा, बाकी काही केलं नाही तरीही चालेल. स्वामी स्वामींचं नामस्मरण करत राहा, बाकी काही वाचन केलं नाही चालेल, बाकी काही वेगळं एक्स्ट्रा केलेलं नाही तरी चालेल, फक्त स्वामी नाम तुमच्या मुखात असू द्या, बाकी काही गरज नाही. तुम्हाला माहिती आहे, माझ्या मला आता मी एक काल परवाच माझ्या डोक्यात आलं की सारामृत ज्या दिवशी माझं वाचणं होत नाही ना, तर यूट्यूबवर ना एक व्हिडिओ आहे, एक एक तासाचा काहीतरी व्हिडिओ आहे, ज्यामध्ये स्वामीचरित्र सारामृत पूर्ण मराठी आणि प्राकृत दोन्ही मिक्समध्ये छान पद्धतीने अलका कुबलांचा कु कुबलांचा म्हटलं सॉरी अलका कुबल यांच्या आवाजात आवाजात आणि अजून एक जण आहे, त्यांचं नाव मला येत, स्वाती शिंदे का काहीतरी असं काहीतरी नाव आहे, मला आठवत नाही आता, श्वेता शिंदे का काहीतरी असं आहे. तर अलका कुबल आणि त्यांचं त्यांच्या दोघां दोघींच्या आवाजामध्ये ते सारामृत दिलेलं आहे. तर मी कालच्या दिवशी म्हणजे मंगळवारी मला असं वाटलं की नाही, मी आपण काय करू, आपल्याला नाही ना वाचन होते, आपल्याला बसायला वेळ नाही होते ना, तर आपण हे पूर्ण एक एकंदरीत सलग एक तास एकवीस अध्याय एकत्र श्रवण करू. श्रवण केल्याने सुद्धा तुम्हाला त्याचे तसेच फायदे मिळतात. तर बघा, मार्ग कसे ना कसे काढत राहायचे, कारण जेव्हा आपण ते श्रवण करतो तेव्हा सुद्धा आपण स्वामी नामच घेतो, आपण दुसरा काही विचार करत नाही, कारण आपण ते व्यवस्थित ऐकतो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि स्वामी नामाचा जप सदैव करत राहा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.